बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरात जुगार अड्ड्यावर छाप्यात 5,33,000चा मुद्देमाल जप्त. जुगार अड्ड्यावर छापा टाकून आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संबंधित आरोपीकडून दोन दुचाकी, एक चारचाकी असे तीन वाहने, पाच मोबाईल व रोख रक्कम असा एकूण 5,33,460 रुपयेचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. शहरातील जुनीपेठ या भागात साठेनगर येथे नागेश यादव यांच्या घरात छापा टाकण्यात आला. या प्रकरणी नागेश प्रकाश यादव, सूरज प्रकाश यादव, साहिल रशीद तांबोळे, दीपक यादव, अनिल साधू डिसले, गोदू राम दत्तू खिलारे, बोलू शेखर अभंगराव, नारायण एकनाथ वाघ गोविंदपूर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे.